रामराम शेतकरी मित्रांनो, काल कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाले. तर मित्रांनो, सध्या कांदा बाजारात काय चालू आहे आपण या व्हिडिओमध्ये याची माहिती पाहणार आहोत. काल लासलगावी आंदोलन झालं, त्याची माहिती आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, अधिवेशनामध्ये कांद्याचा मुद्दा काल उपस्थित केला गेला, तर तेथे कांद्यावर काय चर्चा झाली याची माहितीही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, होळीनिमित्त चार ते पाच दिवस बाजारपेठ बंद राहणार असल्याने घाऊक बाजारपेठेत विक्रीला येणाऱ्या उन्हाळ कांद्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे लासलगावला गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या दरात सहाशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल घसरण झाल्याने नाशिकमध्येही किरकोळ बाजारात कांदा किलोमागे पाच रुपयांनी स्वस्त होऊन भाव पस्तीस रुपये किलोवर आलेला आहे. आठवडाभरात कांद्याचे बाजारभाव सरासरी दोन हजार तीनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत घसरले आहेत. मध्य प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, राजस्थान, उत्तर प्रदेशात स्थानिक कांदा बाजारपेठेत दाखल होत असल्याने इतर राज्यातून मागणी मोठ्या प्रमाणात घटली आहे. तसेच निर्यातीसाठी सध्या वीस टक्के जास्त शुल्क आकारले जात असल्याने आपला कांदा इतर देशांना परवडत नसल्याने निर्यातही मोठ्या प्रमाणात रखडली असून बाजारभावाला फटका बसला आहे. भविष्यात दरात आणखी घसरण होईल अशी माहिती कांदा निर्यातदार मनोज कुमार जैन यांनी यावेळी दिली. आंध्र प्रदेशातील कर्नूल भागात कांद्याचे उत्पादन वाढले आहे, त्यामुळे सोलापुरातील कांद्याची मागणी कमी झाली. शिवाय मागील दोन दिवसापासून शंभर ट्रक कांद्याची आवक येथे सोलापुरामध्ये वाढली आहे. त्यामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात प्रति क्विंटल मागे पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे. सध्या सोलापूर बाजार समितीत प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत दर आहेत. सरासरी दर एक हजार सहाशे रुपयापर्यंत आहेत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात घसरण झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी सोमवारी लिलाव बंद पाडत सुमारे एक तास पाण्याच्या टाकीवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले. त्यामुळे लिलाव दोन तास बंद राहिले. बाजारभावात घसरण होत असल्यामुळे कांदा उत्पादक नाराज आहेत. निर्यात शुल्क कमी होणे ही राज्य सरकारची देखील भूमिका असून या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी तातडीने संवाद साधून यावर योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी सरकारच्या वतीने केली जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली.
कांद्याच्या दरावर कायमस्वरूपी तोडग्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तर राज्याच्या पातळीवर धोरणासाठी लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांची बैठक घेण्यात येईल अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. छगन भुजबळ यांनी या मुद्द्यावर तारांकित प्रश्न मांडताना उत्पादन खर्च एक हजार पाचशे रुपये, त्यावर नफा सातशे पन्नास रुपये असे एकूण दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आधारभूत किंमत ठेवावी. तीन हजार रुपये भावापर्यंत निर्बंध नको, चार हजारापर्यंत किमान आधारभूत किंमत, पाच हजारापर्यंत निर्यात शुल्क व सहा हजार भाव गेल्यास निर्यातबंदी लागू करावी हा फॉर्म्युला प्रस्तावित त्यांनी यावेळी केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.